नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता 5वी धडा सातवा प्रकरण सातवे उदाहरण संग्रह तीस. बघण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. चला तर बघू काय आहे. आकृतीत वर्तुळाच्या अंतर्भागात, बाह्य भागात व वर्तुळावरील बिंदूंची नावे सारणीत सारणीत लिहा. मग एक वर्तुळ दिलेलं आहे आणि वर्तुळाच्या अंतर्भागात म्हणजे आत आणि बाह्य भागात म्हणजे बाहेरील आणि वर्तुळावरील बिंदूंची नावे सारणीत लिहा. आता आकृती दिलेली काय वर्तुळ दिलेलं आहे, त्याच्यात अंतर्भागातील बिंदू दाखव लिहायचे आहेत आपल्याला. कोण आहेत? पहिला बिंदू तर आपण काय लिहू शकतो बघा, वाय. त्याच्यानंतर अंतर्भागात म्हणजे आत जे बिंदू आहेत ते बिंदू आर, बिंदू टी आणि बिंदू एक्स हे काय आहे? अंतर्भागात बिंदू आहेत. वाय, आर, टी आणि एक्स हे बिंदू काय आहेत? अंतर्भागात. तसेच बाह्य भागात कोण आहेत? बिंदू बाह्य भागात कोण आहे? डब्ल्यू. हा बघा, हा बाहेर आहे, हा बाहेर आहे, झेड बाहेर आहे. हे तीन बिंदू कुठे आहेत? बाहेर आहेत. म्हणून बिंदू एम हा सुद्धा बाहेर आहे आणि बिंदू झेड हा काय आहे? बाहेर आहे. आणि वर्तुळावरील म्हणजे ज्या वर्तुळाचा परिघ आहे त्याच्यावर जे बिंदू आहेत ते कोण आहेत? तर बघा, हा इथे दिसत असेल तुम्हाला पी, हा इथे आणि हा एन, दोनच बिंदू कुठे आहेत? वर्तुळावर आहेत. म्हणून बिंदू पी आणि बिंदू एन हे काय आहेत? वर्तुळावरील बिंदू आहेत. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह तीस सुद्धा संपलेला आहे. धन्यवाद.